भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सोमीनाथ सुधाकर ताटे.
सोमीनाथ शेषराव.
सोमीनाथ सुधाकर ताटे.
सोमीनाथ सुधाकर ताटे. आपलं गाव?
गेवराई समी.
गेवराई सेमी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हां.
बर, आजची तारीख?
आजची तारीख 29 ऑगस्ट.
नाही, आज 30 ऑगस्ट 2025.
30 ऑगस्ट 2025.
आजची तारीख 30 ऑगस्ट 2025.
25.
बर, तुम्हाला मी सडसाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय.
हां, सडसाठी.
सडसाठी तर मी तुम्हाला औषध दिलं होतं सडसाठी, अल्ट्रासीड आणि ऑलक्रॉप.
हो.
बरोबर, ते तुम्ही सोडलंय, पण त्याला दिवस किती झाले?
सोडलं. त्याला आपल्या सरासरी 20 ते 22 दिवस झालेले असणार.
20 ते 22 दिवस.
हां.
म्हणजे 20 दिवसापेक्षा कमी झाले का असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, जादा झाले.
हा, नाही, सरासरी नका म्हणू, मग 20 दिवसापेक्षा जास्त झाले असतील कदाचित, मला असं वाटतं, कारण 25 दिवस आज त्याला होत आले.
हां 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 हां, 25 दिवस.
पण मी म्हणतोय म्हणून तुम्ही 25 दिवस नका म्हणू, तुम्हाला जेवढे दिवस झाले तेवढेच सांगा.
हां, पण 24-25 दिवस झाले सर.
24-25 दिवस आज तुम्हाला झाले. तर शेतकरी मित्र, 24-25 दिवस यांना औषध सोडून झाले, तर त्याच्यानंतर आपण औषध सोडले, त्याच्यानंतर तुमची सड थांबली का?
हां. हो, जागेवर थांबली बी आणि त्या ठिकाणी नवीन खुटवे आले.
नवीन फुटवे आले ज्या ठिकाणी थांबली.
हां.
सर, तुम्ही हे फुटवे एक वेळेस दाखवा, जे शेतकऱ्यांना इथं सडलेले कोंब होते, हे सडलेल्या ठिकाणी नवीन कोंब आले. हे बघा शेतकरी मित्र, आपण बघू शकतो की किती मोठाले कोंब आलेत, की बऱ्याचशा जणांचा शेतकऱ्यांचा पण हा अनुभव आहे की सडच्या जागेवर त्या खोडाला जर कोंब आले तर ते जळून जातात. पण आता हे 20-25 दिवसाच्या नंतरला औषध सोडल्यानंतर आपण बघतोय त्याला चांगले कोंब आलेत 5-5 6-6 इंचाचे, आणि मी शाश्वतीनं सांगतो की ते जळणार नाही.
हां. नाही.
बरोबर. आणि तुम्ही मागच्या वर्षी पण औषध सोडलेलं होतं सडसाठी.
हो.
बरोबर, मागच्या वर्षी तुमची सड थांबली होती, म्हणून तुम्ही ह्या वर्षी बिंदास बिंदास घेतलं.
थांब हे घेत बिनधास्त घेतलं.
मागच्या वर्षीचा अनुभव. बरं, तुमच्या सडच्या व्यतिरिक्त ग्रोथमध्ये काय फरक तुम्हाला जाणवला?
ग्रोथमध्ये पान रुंद होणे आणि त्याच्यानंतर उगण शक्ती चांगली, वाढ झाली.
म्हणजे वाढ झाली अद्रकीत, वाढ झाली अद्रकीत आणि पान रुंदावले.
रुंद.
तुमच्या अद्रकीचा जर विचार केला तुमच्या प्लॉटचा, तर कुठेही पिवळेपणा नाही.
नाही नाही.
बरोबर, हिरवीगार अद्रक आहे, तिच्यावर कुठलाही आजार आज तरी दिसत नाही.
हिरवीगार. नाही.
बरोबर.
हो.
मग तुम्ही औषध सोडल्याच्या नंतर, आपलं अल्ट्रासीड आणि ऑलक्रॉप सोडल्याच्या नंतर काही सोडलंय का जमिनीमध्ये?
नाही, बाकी काही व्यतिरिक्त काही सोडले
त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जमिनीतून काहीही दिलं नाही.
नाही.
आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मी वारंवार व्हिडिओमध्ये ही गोष्ट बोलत राहतो की मी तुमच्या प्लॉटवर आलोय किंवा मी इथपर्यंत आलो तुमच्या शेतामध्ये म्हणून खोटं बोलू नका.
हां.
का तर पाहणारे हजारो लोक आहेत आपल्याला, आणि त्या हजारो लोकांमध्ये 10 लोकांनी जरी औषध घेतलं तर ते लोक फसायला नको, याच्यासाठी तुम्ही खोटं बोलू नका.
नाही. हो. हां. नाही, खोटं नाही.
माझं हे प्रामाणिक तुम्हाला सांगणं आहे.
हां.
तर हे जे तुम्ही मला सांगितलं याच्यात काही जरी खोटं असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये सांगा की तुम्ही खोटं बोलले.
नाही, याच्यात कोणतीही गोष्ट खोटी नाही.
कुठलीही गोष्ट खोटी नाही.
खोटी नाही.
आणि मला असं वाटतं की तुमच्या गेवराई सेमीमधून भरपूर शेतकरी त्यांनी हा अनुभव घेतलाय, बरोबर?
हो. हो.
आणि आजही तुमचे शेतकरी तुम्ही घेऊन आले होते की बा यांच्या प्लॉटला सड लागलेली आणि त्यांना औषध द्या, आपण ते दिलंय, बरोबर?
हो. हो.
आणि आता तुम्ही परत याला काय सोडणार आहेत, काय इच्छा आहे, काय अपेक्षा आहे तुमची आता?
हो, दिले. याला आपण विमिक सोडू पहिल्यांदा.
हा,
विमिक सोडल्यानंतर आपला अल्ट्रासीड आणि अल्कॉप सोडून देऊ.
पुन्हा सोडायची इच्छा आहे का बरं?
पुन्हा सोडू.
तर परत सड वाढायला नको, कारण पाऊस चालू झाला, वातावरणामध्ये बदल झाला, पुढं नवरात्रीचं तापमान आहे, पित्राचं तापमान आहे, गणपती चालू आहेत आणि गरमट झालंय वातावरणात, त्याच्यामुळं परत तुम्हाला सडसाठी सोडायचंय, कुठलेही खतं द्यायचे नाही.
हा. हो. हो. पितर. हो. गरमट. हो. कुठलेही खतं द्यायचे.
शेतकरी मित्र, मी वारंवार एक गोष्ट सांगत आलो की सध्याच्या कंडिशनला तुम्ही कुठलेही खतं देऊ नका. खतं दिल्याच्या नंतरला भलेही तुमचा प्लॉट डेव्हलप होईल, पण सड लागण्याचे चान्स आणि लागलेली सड वाढण्याचे चान्स खूप वाढतात. त्याच्यासाठी कुठलेही वॉटर सोलेबल दाणेदार खतं सध्या देऊ नका आणि शेतीची मशागत, आल्याची मशागत करणं सध्या तरी थांबवा. वातावरण खराब आहे, खराब वातावरणामध्ये आपण काही गोष्टी करायला जाऊ तर त्याचे परिणाम आपल्यासाठीच वेगळे होतील. त्यामुळं शेतकरी मित्र कधीही सध्या तरी शेतीची मशागत थांबवा आणि खतं देणं थांबवा. आणि मी वारंवार एक गोष्ट तुम्हाला सांगत आलोय की यांचा नंबर मी आज व्हिडिओमध्ये देतोय, आपल्या सोमनाथ भाऊंचा, यांचा नंबर त्या व्हिडिओमध्ये असेल, यांना तुम्ही कॉल करा. यांनी जर सांगितलं की मी दिलेलं औषध, मी व्हिडिओमध्ये जे बोललो ते सगळं खोटं आहे, तर बिलकुल तुम्ही औषधाकडे येऊ नका. पण मी पुन्हा एकदा सांगतो की भाऊच्या प्लॉटवर या, त्या प्लॉटवर खात्री करा. 25 दिवस औषधाला आपण सोडून झालेले, औषध सड त्यांची जाग्यावरच आहे आणि प्लॉट पूर्ण तुम्ही बघू शकता. कुठेही तुम्हाला, सर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण प्लॉट दाखवा एक वेळेस, की कुठेही प्लॉटमध्ये तुम्हाला पिवळेपणा, पानांवरती करपा असेल, आळी असेल, कुठल्याही प्रकारचा काहीही आजार नाही येत. मी बेंबीच्या देठाला कळ लागेस तोवर शेतकऱ्यांना सांगतोय की एक वेळेस शेतकऱ्याच्या प्लॉटवर जा आणि नंतरच खात्री करा, नंतरच औषध घ्या. मी हे वारंवार सांगत आलोय आणि पुन्हा तेच सांगतोय की एक वेळेस तुम्ही शेतकऱ्यांकडे जा, जिथं तुम्हाला शेतकरी आमच्या जवळ असतील त्या व्हिडिओमधल्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला सांगितलं जाईल तुम्हाला शेतकरी कुठे जवळ पडतील ते, त्या शेतकऱ्याकडे जा आणि नंतरच खात्री करा. भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.